श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे. स्वामी आज माऊली रूपात, लक्ष्मी रूपात तुमच्याकडे आले आहेत. आजची रात्र तुमच्यासाठी नक्कीच चमत्कार आणणारी आहे. तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्यास तुम्हाला ते भाग्य प्राप्त होईल आणि नक्कीच तुम्ही हा संदेश ऐकाल अशी मी आशा करते. स्वामी म्हणतात, बाळा, कधीकधी नशीब खराब नाही, त्याला नावे ठेवू नकोस. ती वेळ वाईट होती म्हणून तो काळ तो पाहिला आहे. काही कमतरता आणि काही उणीवा तुझ्या आयुष्यात होत्या, पण त्या आता पुढील काळात भरून येणार आहेत. माझा आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी कल्याणकारक आहे. स्वामी म्हणतात, बाळा, हा संदेश तुझ्यापर्यंत येणे आणि तुझी दृष्टी यावर स्थिरावणे ह्या काही योगायोग नाही, तर मी घडवून आणलेला एक सुयोग आहे. बाळा, तुझ्यापर्यंत येण्याचे हे माझे माध्यम आहे आणि मी तुझ्यापर्यंत येऊन तुला जे काही सांगत आहे ते तुझ्या मनावर घे, कारण तुझी काळजी दूर करणारा संदेश मी आज तुला देत आहे. येणारे 48 तास तुमच्यासाठी पैसा, भरभराट आणि आनंद देणारा आहे. जे कोणी माझी भक्ती अनन्य भक्तीने करतात, श्रद्धेने मला हाका मारतात, तिथे तिथे मी अनेक रूपात उपस्थित होतो. आज या क्षणाला देखील तू जर मला मनापासून हाक मारली आहे तेव्हाच मी तुझ्यापुढे लक्ष्मी रूपात आलो आहे. बाळा, आजची रात्र तुमच्या जीवनात चमत्कार घडवणार आहे. ज्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना करत आहात, तुम्ही ते कष्टही घेत आहात. स्वामी म्हणतात, बाळा, तू समाधानपूर्वक हा संदेश शेवटपर्यंत ऐकशील अशी मी तुला आज्ञा करतो. बाळा, जेव्हा तू हे ऐकण्यासाठी घेतले आहे तेव्हा माझे चमत्कार तुझ्या दिशेने वळवण्यात आले आहे. उद्या सकाळी जेव्हा तुम्ही उठाल तेव्हा तुम्हाला एक आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे. तुमच्या खात्यात काही पैसे जे तुम्ही तुमच्या कर्माने कमावले आहे त्यात मी गुणाकारासहित तुम्हाला आशीर्वाद प्रदान करणार आहे. त्यात मी भरभराट देणार आहे. तुम्हाला इथून पुढे कुठलीही कमतरता आयुष्यापर्यंत भासणार नाही, कारण तुमचे जीवन परिपूर्ण करणारा हा संदेश तुम्ही ऐकत आहात.
माझे दिव्य आशीर्वाद तुमचे प्रारब्ध बदलू शकते, म्हणून हा संदेश टाळू नका, शेवटपर्यंत ऐकत राहा. स्वामी म्हणतात, बाळा, मला माहीत आहे की मागील काही काळात तुम्ही त्या नात्यांकडून खूप काही दुखावल्या गेला आहात, पण आता विचार करणे थांबवा, कारण माझे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. ज्यांनी तुम्हाला ते त्रास दिले आहेत ते खूप आता पश्चाताप करत आहेत. त्यांच्या वेदना ते कोणाकडेही व्यक्त करू शकत नाही अशी त्यांची परिस्थिती आहे. काही वेळेस लोक विंचूसारखे असतात. तुम्ही कितीही गोड वागलात तरीही ते आपला स्वभाव सोडत नाही. त्यांचा स्वभाव डंक मारणे आहे, त्यामुळे त्यांच्या स्वभावात तीळ मात्रही काहीही फरक पडत नाही. तुम्ही आहात काय आणि तुम्ही नाहीत काय तरीही त्यांना फरक पडणार नाही. त्यामुळे अशा लोकांना मागेच ठेवलेले चांगले. ते त्यांच्या बुद्धीने, वाईट बुद्धीने तुमच्यासाठी कितीही वाईट विचार करोत तरीही मी त्यांना त्यात खूप काही यश प्राप्त होऊ देणार नाही. हा विश्वास मनात ठेवा. तुमचा देव निरंतर तुमच्यासाठी कार्य करत आहे. जे कोणी तुमच्या विरोधात काही कार्य करत आहे त्यांच्यासाठी मी उभा आहे. बाळा, मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे हे विसरू नको. कमकुवत मनाने तू वावरू नकोस. तुझ्या मनाला घट्ट कर, कारण आता इथून पुढे तुमचे काही नाते ते तुमच्याजवळून दूर केल्या जातील, कारण त्याचा खेद तुम्ही करू नये अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. कारण ते तुमचे नाते तुमच्यासाठी तितकेच आनंददायी नाही आणि ते तुमच्यासाठी तितकेसे बरेही नाही, म्हणूनच ते तुमच्याजवळून दूर करण्यात येणार आहेत. तेव्हा विश्रांती घ्या आणि मनात निश्चिंतपणे देवाचे स्मरण करा, कारण देवाने तुमचे सर्व काही चांगले करण्याचे ठरवले आहे. स्वामी माऊली आज तुमच्यापुढे लक्ष्मी रूपात आली आहे, तेव्हा तुम्ही मनापासून स्वागत करा. तुमच्या घरी भरभराट आणि आनंद येणार आहे. तुम्ही स्वामीकडे जी काही प्रार्थना केली आहे ती स्वीकार होण्याची वेळ आता आली आहे. तुमच्या कर्माचे चांगले फळ तुम्हाला प्राप्त होण्याची वेळ जवळ येत आहे. येणारे 48 तास तुमच्यासाठी भरभराट, सुख, संपत्ती, आनंदाने भरलेले आहेत.
तुम्हाला ज्या कार्यातून समाधान, आनंद प्राप्त होतो ते कार्य निरंतर सुरू ठेवा. जर तुम्ही देवाचे ध्यान करता, देवाचे स्मरण करता तर तुमचे मन लागते, तर निरंतर ते करण्याचा अभ्यास करा. जर तुम्हाला श्री स्वामी समर्थ या जपात जपताना आनंदाची प्राप्ती होते तर वारंवार ते करण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे तुम्ही अधिक आनंदी स्वतःला ठेवू शकाल. जर तुम्हालाही स्वामींच्या भक्तीत, स्वामींच्या नामात तो आनंद प्राप्त होत असेल, जर तुम्ही या सहमताशी सहमत असाल तर स्वामी माऊली तुम्ही माझ्या पाठीशी राहा असे लिहायला विसरू नका. स्वामी म्हणतात, कधी कधी काही लोक खूप काही चुका करून बसतात. दुसऱ्याचे ऐकून ते स्वतःचे नाते तोडू लागतात. पण हे लक्षात ठेवा, काही नाती ही देवांनी निर्माण केलेली आहे आणि त्यातून प्रेम, गोडवा, आपुलकी आणि तुम्हाला आनंदाचा सहवास देण्यासाठी ती नाती तयार करण्यात आली आहे. जर ज्या नात्यातून तुम्हाला ते सर्व काही प्राप्त होते तर दुसऱ्याचे ऐकून ते नाते तोडू नका. त्यातून दुरावा निर्माण करून तुम्ही एकटे पडाल आणि एकटे पडल्यावर तुम्हाला कुठलीही गोष्ट चांगली वाटणार नाही. मग ते देवाचे स्मरण जरी असले तरीही, कारण प्रत्येक मनुष्याला दिलेले नाते हे प्रिय आहेत आणि त्यांनी ते जपावे. मोठ्यांना तो योग्य सन्मान द्यावा आणि लहानांना ते प्रेम द्यावे, तो जिव्हाळा लावावा, कारण त्यामुळे तुमच्या नात्यातील स्नेह अधिक घट्ट होईल. तुमच्यात ते सुसंवाद पुन्हा प्रस्थापित होऊन तुमचे नाते अधिक घट्ट व्हायला सुरुवात होईल. म्हणून कधीही जे नाते देवांनी तुम्हाला प्रदान केले आहेत त्यातील मर्म ओळखा, ते नाते तोडून दूर जाण्याचा प्रयत्नही करू नका. काही नाते हे तुमचे भाग्य परिवर्तन करणारे ठरते. तुमच्या भाग्यात कधीकधी खूप काही त्रास असतो, पण कधीकधी असे नाते तुमच्याशी जुळून त्यातून तुम्हाला इतका आनंद प्राप्त होतो की त्यामुळे तुम्ही असलेले सर्व काही दुःख विसरून त्या नात्यात गोवल्या जाता आणि तो आनंद प्राप्त करता. देव म्हणतात, बाळा, तू जर या मताशी सहमत असशील तर स्वामी माऊली मी तुमचे प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नको.
स्वामी म्हणतात, बाळा, खऱ्या फुलांना अत्तर लावायचे काम पडत नाही. त्याचप्रमाणे तुझे खरे प्रेम करणारे नाते तुझ्या जवळ असताना तुला इतरत्र शोधण्याची आवश्यकता नाही, कारण ते खरे प्रेम तुझ्या त्या नात्यात आहे. तेव्हा त्या नात्यांना जपणे सुरू कर आणि त्यात तुला अधिक आनंदाची प्राप्ती होणार आहे. तुमचे ते नाते अधिक प्रेमासहित, अधिक आनंदासहित तुम्हाला प्राप्त होतील. स्वामी म्हणतात, बाळा, मी तुझ्या सर्व काही इच्छा पूर्ण करेल. तुझ्या जीवनातील ते संघर्ष, दुःख कायमचे नाहीसे करेल. स्वामी म्हणतात, बाळा, तू स्वतःचा आनंद शोध. तुझ्या प्रत्येक नात्याची मर्यादा ठेव. ज्यांनी वाईट वेळेत साथ दिली आहे त्यांना तर कधीही विसरू नकोस, कारण ते ते आहेत ज्यांनी तुला ती मदत पुरवली आहे. त्यांना एका देवदूताप्रमाणे मान, कारण देवानेच तुम्हाला ती मदत पुरवली आहे आणि तुमच्या कठीण वेळेत तुम्हाला ते सहयोगी मिळून तुमचे कार्य पूर्ण झाले आहे. तेव्हा कठीण वेळेत साथ दिलेल्या लोकांना, व्यक्तींना, नात्यांना विसरून चालणार नाही, कारण तेच देवदूताप्रमाणे तुमच्याकडे येऊन तुम्हाला ती मदत पुरवली आहे. तेव्हा त्यांचे आभार मानायला विसरू नका. निदान मनोमन त्यांचे आभार माना. देवाची कृपादृष्टी निरंतर तुझ्यासोबत आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासोबत आहे याचे अनुभव तुला आता वारंवार येणार आहेत. तू मनापासून श्रद्धेने, भक्तीने आमची पूजा अर्चना आणि सगळं काही करत आहेस, पण त्याचा दिखावा मात्र करू नकोस, कारण मला दिखावा करणारे पसंत नाहीत. बाळा, तुला जर अनन्य भक्तीने माझ्याकडे यायचे आहे तर मी माझे द्वार सतत तुझ्यासाठी उघडे ठेवतो, पण जगाला पसारा दाखवण्यासाठी नुसते देव देव करून चालणार नाही. जर तुम्हाला माझे बोल कठीण वाटत असतील तर ते वाटू द्या, कारण ते तुमच्या भल्यासाठी आहेत. देव प्रत्यक्षात त्याचाच आहे जो निसीम भक्ती करतो, श्रद्धा करतो, श्रद्धा ठेवतो तर अंतःकरणापासून ठेवतो. स्वामी म्हणतात, बाळा, तू एक प्रयत्न कर आणि त्या दिशेने जाण्याचा प्रयत्न कर ज्या दिशेने मी तुला पाठवू इच्छितो. तुला तुझ्या त्या गंतव्यस्थानावर पोहोचायचे आहे, तुला तुझे ते ध्येय प्राप्त करायचे आहे, तर मी तुला निरंतर सोबत आहे. ज्या वेळेस तुला कठीण काळ वाटतो त्या कठीण काळाला घाबरून चालणार नाही, कारण मनुष्य जन्मात प्रत्येकाला कठीण प्रसंग येतात, पण घाबरून चालणार नाही. मी सदैव तुमच्या पाठीशी उभा आहे हे विसरू नका. पुढे चालत राहा, पूर्ण शक्तीसह एक एक पाऊल उचला आणि मनोमन ती प्रार्थना करा की हे देवा, मला तुमचे सहाय्य हवे आहे, मला तुमचे माया करणारे हात माझ्या मस्तकावर हवे आहेत, अशी प्रार्थना करा. जर तुम्ही स्वामी भक्त आहात आणि स्वामींवर संपूर्ण श्रद्धा ठेवता तर ही विनंती देवाला करा. देव नक्कीच स्वामी तुमची प्रार्थना ऐकून तुमच्यावर कृपादृष्टी करतील आणि तुम्हाला असलेले सर्व काही त्रास एका क्षणात देखील हरण होतील. विश्वास ठेवा. जे कोणी स्वामी भक्त या संदेशाला ऐकत आहे त्यांच्यावर स्वामींची निरंतर कृपा दृष्टी आहे, याचा अनुभव त्यांनी कित्येकदा केला असेल आणि ज्यांनी केला नाही ते इथून पुढे करणार आहेत. जर तुम्ही सहमत असाल तर होय म्हणून टाईप करा. स्वामींची दिव्य शक्ती प्रत्येक क्षणाला कार्य करत आहे. ते तुमच्यासाठी, तुम्हाला मदत मिळावी म्हणून देव अखंडरित्या कार्य करत आहेत. देवाची आज्ञा हा संदेश संपूर्ण ऐका. आज रात्री जेव्हा तुम्ही झोपायला जाल तेव्हा देवाकडे मनोमन प्रार्थना करा. श्री स्वामी समर्थ नामाचा जितका करता येईल तितका जप करा आणि सकाळी तुम्हाला अनुभव नक्कीच येईल. काहीतरी आनंदाची बातमी तुमच्या कानावर येईल आणि तुम्ही आनंदित व्हाल. तुमच्या कुटुंबात ती शांतता पसरेल आणि कटकटी, दुरावा आणि खूप काही कलह घरातून कधी निघून गेले हे तुम्हाला देखील कळणार नाही. खूप काही जणांच्या घरात काही गोष्टींमुळे कलह आहेत, ते देखील श्री स्वामी समर्थ जपामुळे निघून जातील, याचा अनुभव तुम्ही नक्कीच कराल. पण त्यासाठी तुम्ही मनोभावे देवाची प्रार्थना करत नाम जप केले पाहिजे. मनापासून 2 मिनिट जरी तुम्ही देवासाठी काढून देवाचा नाम जप केलात तर तुम्ही ते चमत्कार पाहाल जे तुम्ही आपल्या जीवनात पाहू इच्छिता. देवांची अफाट आणि अनंत ऊर्जा सतत प्रवाहित होत आहे. या क्षणाला देखील तुम्ही स्वामींचे ध्यान करा आणि मनोमन जी काही इच्छा आहे ती बोलून दाखवा, कारण ती लवकरच पूर्ण होईल यावर भरोसा ठेवा, विश्वास ठेवा, कारण तुमच्यासोबत लवकरच चमत्कार होणार आहे.
स्वामी म्हणतात, बाळा, आज तुझ्या चिंतेचा शेवटचा दिवस ठरेल, कारण माझे आशीर्वाद तुझ्यासाठी येत आहेत, ते तुझ्याकरता कल्याणकारी आहेत. तुम्ही आता भरभराट, आनंद आणि उत्साहाने भरून याल, कारण तुमच्या जीवनात तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद प्राप्त होऊन तुम्ही अधिक प्रसन्न व्हाल. तुमच्यासोबत एक मोठा आर्थिक चमत्कार होणार आहे, ज्यामुळे तुमचे जीवनस्तर उंचावण्यासाठी तुम्हाला देवाकडून मदत केल्या जात आहे. तुम्ही केलेल्या कर्मांचे गुणाकाराने तुम्हाला फळ मिळण्याची वेळ येत आहे. देवावर विश्वास ठेवा. देवाचे निरंतर ध्यान, मनन आणि चिंतन करणारे देवाकडे येताना कुठलीही शंका ठेवत नाहीत. त्याचप्रमाणे तूही तुझ्या मनात शंका बाळगू नको. या रात्रीतून माझे आशीर्वाद तुझे आयुष्य परिवर्तित करू शकते, यावर विश्वास ठेव. उद्या सकाळी ज्यांना कुणाला चमत्कार हवे आहेत, आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी देवाकडून मदत हवी आहे, त्यांनी श्री स्वामी समर्थ श्री महालक्ष्मी देवे नमहा हा मंत्र 11 वेळा जप करावा. मनोभावे तुम्ही जर देवाची, माता लक्ष्मीची प्रार्थना कराल तर कुठल्या ना कुठल्या रूपात तुम्हाला नक्कीच काहीतरी असे प्राप्त होईल जे तुमच्यासाठी अधिक लाभदायक आणि आनंददायक ठरेल. जे कोणी आपल्या प्रयत्नात कर्म करत आहेत त्यांना मोठे यश प्राप्त होण्याची संधी दिल्या जाईल. तेव्हा हा जप 11 दिवस किंवा 21 दिवस सलग करावा आणि याचा अनुभव प्राप्त करावा. तुमचे जीवन लख सूर्यप्रकाशासारखे प्रकाशित होईल. तुमच्या इच्छा पूर्ण होतील. माता लक्ष्मी स्वामींच्या रूपात तुमच्या घरात सतत राहील, याचा अनुभव तुम्ही लवकरच घ्याल. तुमच्या धनात अधिकाधिक वृद्धी होताना तुम्ही पाहाल, ते अनुभव कराल. चिंता, क्लेश, कर्ज मिटेल आणि तुम्हाला सुख, आनंद आणि भरभराटीचा अनुभव प्राप्त होईल. तेव्हा दुर्लक्ष न करता याचा अनुभव घेण्यासाठी जर तुम्ही सज्ज असाल तर होय, मी ते अनुभव घेण्यासाठी सज्ज आहे अशी कमेंट करा. माझे स्वामी कृपाळू दयाळू आहेत अशी कमेंट करायला विसरू नका. आजचा संदेश ज्यांनी कुणी ऐकला आहे त्यांच्या जीवनात 100% त्यांना अनुभव येईल. ज्यांना कुणाला ते अनुभव येतील ते भाग्यशाली बाळ आहेत.
यश तुमच्या मागे पुढे येईल. तेव्हा निरंतर स्वामींचा श्री स्वामी समर्थ जप आपल्या मुखात निरंतर ठेवा. स्वामीदेव तुमचं सर्व काही कल्याण करतील. तुमच्या आयुष्यात ते चमत्कार होतील जे तुम्ही अनुभव करणार आहात. तेव्हा सज्ज व्हा. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, माझ्या आशीर्वादाचे वर्षाव मी तुझ्या आयुष्यात, तुझ्या जीवनात करत आहे, ते मनापासून स्वीकार कर. उद्या जेव्हा तू सकाळी उठशील तेव्हा तुझ्यासाठी खूप काही आनंद पसरलेला असेल, तो स्वीकार कर. आजची रात्र तुमच्यासाठी सुखाची, आनंदाची आणि शांतीची जाओ आणि तुम्हाला निश्चिंतपणे ती झोप लागो, ज्यामुळे तुम्हाला आराम मिळो, तुमचे मन शांत हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी माऊलीचा आशीर्वाद त्यांना प्रत्येकाला मिळो जे आज हा संदेश ऐकत आहेत. त्यांच्या वेदना संपोत, त्यांचे दुःख क्लेश या रात्रीतून स्वामी माऊली नष्ट करोत. त्यांना आरोग्य, आनंद आणि निश्चिंत निद्रा मिळो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.